डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722. 68वी राष्ट्रीय शालेय तायक्वांदो स्पर्धा 2023-2024 बेतुल, मध्य प्रदेश या ठिकाणी 31 डिसेंबर ते 5 जानेवारी 2024 या कालावधीत उत्साहात पार पडली आहे. मध्य प्रदेश या ठिकाणी झालेल्या शालेय राष्ट्रीय तायक्वांदो स्पर्धेमध्ये अहमदनगरच्या दोन खेळाडूंनी सुवर्णपदक पटकावलंय. यामध्ये 20 किलो खालील वजन गटामध्ये अनन्या अच्युतराव रणसिंग, 22 किलो खालील वैष्णवी निलेश बेरड यांनी सुवर्ण तर सार्थक निमसे यांनी कांस्य पदक पटकावलंय. या स्पर्धेमध्ये विविध राज्यांनी सहभाग घेतला. या राष्ट्रीय स्पर्धेमध्ये स्टार तायक्वांदो अकॅडमीमधील इयत्ता 6वीतील अनन्या रणसिंग, कार्मेल कॉन्व्हेंट स्कूल, इयत्ता 7वीतील वैष्णवी बेरड, रुपीबाई मोतीलाल बोरा स्कूल यांनी सुवर्ण तर के टायगर तायक्वांदो अकॅडमीच्या इयत्ता 8वीतील सार्थक निमसे यानं कांस्य पदक पटकावलंय. त्यामुळे त्यांचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. सर्व पदक विजेत्यांचे आणि त्यांचे शिक्षक गणेश धीवर, रवी यादव, संदीप तुपे, मार्गदर्शक शकील सय्यद तसेच सुरेश वाघ यांचं taekwondo association of Maharashtra Mumbai संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश बारगजे, शिवछत्रपती राज्य पुरस्कार विजेते आणि तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र मुंबईचे महासचिव मिलिंद पठारे, राष्ट्रपती पुरस्कार विजेते प्रवीण बोरसे आणि आंतरराष्ट्रीय पंच सुभाष पाटील, दुलीचंद मेश्राम, कोषाध्यक्ष व्यंकटेश्वर करस, नीरज बोरसे, अजित घारगे, सतीश खेमस्कर, तांत्रिक समिती सदस्य प्रमोद दवडे यांनी अभिनंदन केलंय.
नमस्कार, माझे नाव अनन्या अच्युतराव रणसिंग. मी अहमदनगर येथील स्टार तायक्वांदो अकॅडमीमध्ये तायक्वांदो क्लास शिकत आहे. मी शालेय स्पर्धेसाठी खूप तयारी केली व माझ्या प्रशिक्षकांनी ती तयारी घेतली माझ्याकडून. माझ्या प्रशिक्षकांचे नाव गणेश धीवर सर आणि ज्यांनी मला मार्गदर्शन केले त्यांचे नाव रवी यादव सर. मी सिलेक्शन अहमदनगर इथे वाडिया पार्कमध्ये खेळले. पुणे मनसर इथे मी विभाग खेळले व लातूरमध्ये मी स्टेट खेळले आणि त्यानंतर मी नॅशनल खेळायला गेले. नॅशनल खेळण्याच्या आधी माझा कॅम्प झाला तो अमरावतीमध्ये. त्यानंतर आम्ही तिथूनच मध्य प्रदेशमध्ये गेलो आणि मध्य प्रदेशला आम्हाला खूप छान वाटलं. तिथं आम्ही थोडीफार प्रॅक्टिस पण केली. त्यानंतर मी तिथे फाईट खेळले. मी 4 फाईट खेळल्यानंतर मला सुवर्णपदक भेटले.
यामध्ये माझ्या सरांचा वाटा आहे. धन्यवाद.
माझं नाव वैष्णवी निलेश बेरड. मी आत्ता सातवीमध्ये शिकते. माझ्या क्लबचं नाव स्टार तायक्वांदो अकॅडमी. मी स्टार तायक्वांदो अकॅडमीमध्ये शिकते. माझे सर माझ्यासाठी खूप मेहनत करतात. माझी शालेय स्पर्धा अहमदनगर येथे झाली. माझं विभाग पुणे येथे झाली. माझी स्टेट लातूर येथे झाली आणि माझी राष्ट्रीय स्पर्धा MP येथे झाली. त्याच्यासाठी कॅम्पसुद्धा झाला. कॅम्प अमरावतीला होता. अमरावतीवरनं आम्ही MPला गेलो. MPवर मला सुवर्णपदक पटकावले आहे. माझे घरचेसुद्धा खूप खुश आहे.
माझं नाव सिद्धेश सचिन शेलार. आम्ही पण आमची ट्रेनिंग स्टार तायक्वांदो अकॅडमीमध्येच कंप्लीट केली. शकील सय्यद सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कंप्लीट केली आमची ट्रेनिंग. आणि आज आमच्यासोबतचेच म्हणजे गणेश धीवर सर आणि रवी यादव सर यांनी भरपूर कष्ट करून आज ह्या मुलींना एवढं राष्ट्रीय लेवलवर खेळवलं आहे आणि त्यांनी गोल्ड मेडलसुद्धा आणलेलं आहे नगर जिल्ह्यासाठी. खरं तर म्हणजे ही इतिहास घडवण्यासारखीच गोष्ट झालेली आहे आणि एवढ्या वर्षानंतर नगर जिल्ह्याला गोल्ड मेडल आलेलं आहे नॅशनलमधून, ही खूप कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि एक सोडून दोन गोल्ड मेडल आलेले आहेत. आणि जसं की आजकाल म्हणजे बरेचसे पॅरेंट्स सपोर्ट करत नाही त्यांच्या, म्हणजे गेम्स जर म्हटलं तर खरं तर कोणी सपोर्ट करत नाही, नाही का, पोरांना पाठवायला की इथं काय करिअर होणार वगैरे. पण ह्यांच्या पॅरेंट्सनी भरपूर यांना सपोर्ट वगैरे केला आणि ह्यांनी त्यांच्या सपोर्टचा म्हणजे आज काहीतरी रिझल्ट दाखवलेला आहे. आणि नॅशनल लेवलला गोल्ड मेडल आणणं हे काही सोपी गोष्ट नाही. त्याच मोठा प्रवास पार पाडून त्या मुलींनी आज एवढं मोठं कामगिरी गाजवलेली आहे आणि ह्याच्याबद्दल मी यांचं अभिनंदन करू इच्छितो.
तायक्वांदो अकॅडमीमध्ये टोटल 6 शाखा आहे. <clears throat> कोणाला सहभागी व्हायचं असेल, क्लास जॉईन करायचा असेल तर एक एकनाथनगरला आहे, एक शाहूनगरला आहे, स्टेशनला एक आहे, हनुमाननगरला एक आहे आणि एकता कॉलनीमध्ये एक आहे. असे ब्लूमिंग बर्ड्समध्ये पण आता चालू होणार आहे आमचे. कोणालाही ॲडमिशन वगैरे घ्यायचं असेल तुम्ही येऊ शकता. तुमचे मुलं आंतरराष्ट्रीयपर्यंत जातील असा आमचा आत्मविश्वास आहे. आणि यामध्ये 4 ते 5 वर्षाचे विद्यार्थी सुरुवातीला जॉईन करू शकते. त्यानंतरून वयाचं काय हे नाही म्हणजे
बांधिले नाही वगैरे.
वयाचं काय बांधलेलं नाही आहे. कोणाला जॉईन करायचं असेल तर संपर्क आमचा असेल तर असे गणेश सर आणि मी, आम्ही दोघं क्लास घेतो, तर तुम्ही संपर्क आम्हाला करू शकता.
स्टार अकॅडमीचे सर्व शिक्षक, पालक यांनी मोठी मेहनत घेतली आहे, यामुळे आजवर इथपर्यंत पोहोचलोय अशी भावना विद्यार्थ्यांनी व्यक्त केली आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
इंजिनिअरिंग करताय ना, मग IT कंपनीच्या जॉबची चिंता कशाला? संगमनेर आणि नाशिकमध्ये प्रसिद्ध असलेले अमोल सरांचे टेक्नो ऑर्बिट इन्स्टिट्यूट आहे ना. अमोल सरांच्या शिस्तीमुळं आणि टेक्निकल संस्कारांमुळं प्रोग्रामिंग डोक्यात नाही तर हृदयात उतरतं. पालकांनो, IT industry expert शिक्षक, उत्तम स्टडी मटेरियल, खास कंपनी ओरिएंटेड सिलेबस यामुळे गेली 5 वर्षात टेक्नो ऑर्बिटचे हजारो इंजिनियर्स लाखोंची पॅकेज घेत आहेत. मग वाट कसली बघताय? आता तुमची प्लेसमेंट होणारच. नवीन सुरू होणाऱ्या ऑफलाईन आणि ऑनलाईन बॅचसाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. टेक्नो ऑर्बिट, अमृतवाहिनी कॉलेजसमोर, घुलेवाडी, संगमनेर. संपर्क 9545535857.